नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल रंगसांज मराठी कथा सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सीमाचे लग्न एका भोळसर मुलासोबत झाले होते, कारण सीमाला पण आई वडील नव्हते. त्यामुळे तिच्या काकाने काही न बघता सीमाचे लग्न लावून दिले. सीमाचे सागरसोबत लग्न झाले होते. सागर लहानपणापासून भोळसर नव्हता, तो तर खूप हुशार होता. पण नंतर त्याची आई त्याला सोडून गेल्यामुळे त्याच्या वडिलांनी दुसरं लग्न केलं. सागरची सावत्र आई अगोदर तर सागरवर खूप प्रेम करायची, त्याला खूप जीव लावायची. पण नंतर सागरच्या सावत्र आईला मुलगा झाल्यावर ती आता सागरसोबत चांगलं वागत नसे. आणि थोड्या दिवसानंतर सागरचे वडील पण एका आजाराने त्याला सोडून गेले. सागरच्या वडिलांनी त्याची संपूर्ण प्रॉपर्टी सागरच्या नावावर केली होती. नंतर सागरकडून ती सर्व प्रॉपर्टी घेण्यासाठी सागरची सावत्र आई सागरला पागल करण्यासाठी काही ना काही करत असे. त्यामुळे सागर हळूहळू कमजोर होत गेला. आता सागरच्या घरी त्याची सावत्र आई, त्याचा सावत्र भाऊ आणि सावत्र मामा मामी एवढे जण राहत होते. सागरच्या सावत्र आईने तिच्या मुलाला चांगलं शिक्षण दिलं होतं, पण त्याला खूप वाईट सवयी लागल्या होत्या. सागरचा सावत्र भाऊ राकेश, त्याला तर सर्वच व्यसन होते. सागर अत्यंत साधेपणामध्ये राहत होता. त्याची आई तर त्याला एका नोकरासारखं ठेवत होती. नंतर सागरचे वय लग्नाचे झाले. सागरला एक मुलगी बघितली, सीमा. ती काकाकडे राहत होती लहानपणापासून, कारण सीमाला पण आई वडील नव्हते. सागरचे आणि सीमाचे लग्न अत्यंत साध्या पद्धतीने झाले होते. सीमाला नंतर कळाले की सागर खूप भोळा आहे. तो तर सीमाला आहो जाहो करत असे. लग्नाला आता एक महिना झाला होता. सागरने सीमाला हात पण लावला नाही, कारण त्याला लहानपणापासून वेडं करासाठी त्याची सावत्र आई त्याच्यासोबत खूप कठोर वागली होती. त्यामुळे सागर डोक्यामध्ये थोडा कमजोर होता. सागरचा सावत्र भाऊ राकेश, त्याची सीमावर वाईट नजर होती. तो कधी पण सीमाला त्या नजरेने बघत होता. सीमा आता खूप टेन्शनमध्ये होती की तिचं लग्न एका वेड्या मुलाबरोबर लावून दिलं.
पण थोड्या दिवसानंतर सीमाला एका नातेवाईकाकडून कळालं होतं की सागरसोबत त्याच्या त्याची सावत्र आई कशी वागली. नंतर एक दिवस सीमा सागरला घेऊन डॉक्टरकडे गेली. डॉक्टरने सांगितले की सागर बरा होऊ शकतो, त्याचा इलाज जर लवकर केला तर. सीमाने ठरवलं की आता सागरचा लवकर इलाज करायचा. तिने सागरच्या सावत्र आईला काही समजू दिले नाही आणि त्याचा इलाज सुरू केला होता. एक दिवस सागरचा सावत्र भाऊ सीमाच्या रूममध्ये आला. त्यावेळेस सीमा कपडे बदलत होती. राकेश सीमाला वाईट नजरेने बघू लागला आणि म्हणाला, वा वहिनी, तुम्ही तर खूपच सुंदर दिसता. राकेशला बघून सीमा दचकली आणि म्हणाली, राकेश, दरवाजा नॉक करून यायचं, मी कपडे बदलत होते, असं डायरेक्ट येत असतात का? राकेश म्हणाला, मी कुठे पण डायरेक्ट येत येत असतो. सीमा म्हणाली, काय काम आहे तुम्हाला सांगा. राकेश सीमावर पूर्ण नजर फिरवत होता आणि तो सीमाला त्या नजरेने बघत होता. सीमाने त्याची नजर ओळखली आणि ती परत म्हणाली, राकेश, तुम्हाला काही काम आहे का माझ्यासोबत? राकेश म्हणाला, हो वहिनी साहेब, मला तर खूप काम आहे तुमच्यासोबत. सीमा म्हणाली, बोला लवकर, काय आहे तर. राकेश म्हणाला, वहिनी, तुम्हाला काही माझी काही मदत लागत असेल तर सांगा. कसलीही मदत लागली तर तुम्ही मला अर्ध्या रात्री आवाज द्या, मी तुमच्यासाठी हजर राहील. सीमाने ओळखले होते की राकेश कोणत्या मदतीबद्दल बोलत होता आणि सीमा अगोदरपासून राकेशचं वागणं बघत होती. ती राकेशपासून थोडी दूरच राहत होती. सीमा राकेशला म्हणाली, हे बघा, मला तुमची कसलीच मदत नाही पाहिजे. नंतर सीमा राकेशपासून दूर राहत होती, तरी पण राकेश सीमाकडे काही ना काही बहाणा करून तिला नको ते बोलत होता. पण सीमा त्याच्याकडे दुर्लक्ष करत होती. थोड्या दिवसामध्ये सागरचा उपचार झाला आणि सागरला आता सर्व काही समजत होते. तो एकदम बरा झाला होता. त्याला आता सर्व आठवत होते की त्याची सावत्र आई त्याच्यासोबत कशी वागली. सीमाने सागरला सांगितले की तुम्ही अगोदर जसे राहत होते तसेच राहा, कारण सीमाला सागरच्या सावत्र आईचा नवा प्लॅन समजला होता. सागरची सावत्र आई आता सागरच्या नावावरची पूर्ण प्रॉपर्टी सागरच्या राकेशच्या नावावर करणार होती. आता सागर आणि सीमा एकदम चांगले राहू लागले होते. सागरसाठी सीमाने जे काही केलं होतं ते तर सागर जन्मभर विसरणार नव्हता. तो आता त्याच्या बायकोवर खूप प्रेम करत होता. सीमाने सागरला राकेशबद्दल सांगितलं होतं. सागर म्हणाला, थोडं थांब, आपण सर्वांना बाहेर काढणार आहे. नंतर सागरच्या सावत्र आईने ठरवलं की सागरची प्रॉपर्टी नावावर करायच्या वेळेस सीमामध्ये आली तर, त्यामुळे तिने ठरवलं की सीमाला बदनाम करून काढून द्यायचे. सागरच्या सावत्र आईला माहीत नव्हते की सागर पूर्णपणे बरा झाला आहे. तिने सागरला बाहेर नेले आणि त्याला काही दुसरे कारण सांगितले होते की आपल्याला उद्या थोडं काम आहे, तुला फक्त एक सही करायची. सागरने ओळखले होते. तो म्हणाला, ठीक आहे. सागर आणि त्याची सावत्र आई बाहेर होते. सीमा तिच्या रूममध्ये होती. मग राकेश लगेच सीमाच्या रूममध्ये गेला आणि त्याने आतमधून दरवाजा बंद केला. सीमाने राकेशला बघितले. ती म्हणाली, राकेश, दरवाजा का बंद केला आहे? राकेश म्हणाला, वहिनी, मला माहीत आहे की माझा भाऊ वेडा आहे, त्यामुळे तुमच्यामध्ये ते काही, त्यामुळे मी तुमची मदत करायला आलो. चला मग लगेच तयारीला लागू आपण. सीमा म्हणाली, खबरदार जर माझ्याजवळ आला तर. राकेशने सीमाला पण सीमाने त्याला जोरात वाजवली. नंतर सागरची सावत्र आईने मुद्दाम दोन तीन नातेवाईक बोलावले होते, कारण तिला सीमाला बदनाम करायचं होतं. सीमाने आता सागरला आवाज दिला. नंतर सागरची आई बाहेरून दरवाजा वाजवला. राकेशने दरवाजा उघडला आणि नातेवाईक बघून राकेश म्हणाला, आई, वहिनीने मला जबरदस्ती तिच्या रूममध्ये बोलावलं आणि म्हणाली तुझा भाऊ वेडा आहे, त्यामुळे तू माझ्यासोबत. सागर तिथे आला. सागरची सावत्र आई सीमाला बदनाम करत होती आणि राकेशचं खोटं बोलणं बघून सागरने राकेशला तिथेच दोन तीन दिल्या आणि सागरने त्याच्या सावत्र आईला सांगितले की मला माहीत होतं हा तुमचा प्लॅन आहे, मी पूर्णपणे बरा झालो आहे, तुम्ही आताच माझ्या घरातून निघा. सागरची सावत्र आई सागरला असे बघून शॉक झाली होती. नंतर सागरने तिला आणि राकेशला काढून दिले. आता सागर आणि सीमा दोघे एकमेकांसोबत खुश होते.